चला झटपट करू आपण टोपणाने लाडू, तेही हाताला न चटके बसता मऊ असे लाडू तयार करू. तुमच्याकडे पण घाई झाली का मकर संक्रांतीची? तुमच्या मैत्रिणी येणार आहेत हळदी कुंकाला, त्यावेळेस आपण इतके लाडू कसे बनवायचे एकटीने, हा प्रश्न पडतोय. तर तुम्ही टेन्शन न घेता हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, आपला पॅन गरम झालेला आहे, त्यामध्ये एक वाटी आपण तीळ ॲड करू. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, मस्त असे माझा पॅन गरम झालेला आहे, खूप असे तडतडत होते, त्यामुळे मी असं अशा पद्धतीने पॅन हलवून घेत आहे. म्हणजे काय होईल, आपलं पॅनचं टेम्परेचर त्याला लागणार नाही आणि तीळ असे मस्त भाजतील. त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने तीळ भाजून घ्यायचे आहेत किंवा तुम्ही अशा पद्धतीने त्याला हलवून पण घेऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. पण मी तसं हलवून घेतले कारण आपला पॅन खूप गरम झाला होता. असं मस्त आपल्याला भाजून घ्यायचं आहे खरपूस, असं जास्त भाजायचं नाही. तीळ पटकन भाजले जातात, तडतडले थोडेसे वास आला किंवा तीळ फुगले तर त्यावेळेस समजून जायचं आहे की तीळ परफेक्ट असे भाजलेले आहेत. कमी गॅसवरच तीळ भाजायचे आहेत मस्त असे. तर आपले तीळ भाजलेले आहेत, तर आपण अशा पद्धतीने त्याला काढून घेऊ. तर मी हे घरगुती तीळ वापरलेले आहे शेतामधले, त्यामुळे काळे दिसतात. तुम्ही व्हाईट कलरचे पॉलिशचे तेही वापरू शकता. त्यानंतर आपल्याला इथे एक वाटी असे शेंगदाणे घ्यायचे आहेत. तुम्ही कमी शेंगदाणे घेऊ शकता, त्यामधले मी अर्धे शेंगदाणे वापरलेले आहेत, पण एक्स्ट्रा असावे म्हणून त्यासाठी मी थोडेसे जास्त घेतलेले, एक वाटी प्रमाण असं. तर आपल्याला हे पण असे मस्त असं भाजून घ्यायचं आहे. हे बघा तुम्ही मस्त अशा पद्धतीने भाजून घेतल्यानंतर मस्त शेंगदाणे असे खरपूस झाले पाहिजेत, त्यावरची साल अलगद निघली पाहिजे आणि मस्त असे शेंगदाणे झाले पाहिजेत. तर अशा पद्धतीने मी करत आहे, तुम्ही बघू शकता. तुमच्या पद्धतीने तुम्ही भाजून घ्या मस्त. तर मी थोडासा गॅस फास्ट केलेला आहे इथे आणि परत ह्याला मस्त असं भाजून घेत आहे. कंटिन्यू आपल्याला हलवून घ्यायचं आहे, त्यामुळे काय होईल, आपले शेंगदाणे असे मस्त भाजले जातात आणि आपले लाडू छान असे होतात. तर अशा पद्धतीने झाल्यानंतर मी इथे गॅस बंद केलेला आहे, शेंगदाणे काढून घेत आहे. त्यानंतर परत मी गॅस चालू केलेला आहे, तोपर्यंत मी साल काढून घेतली आहे आणि यामध्ये थोडंसं एक वाटी मी गूळ ॲड केलेला आहे आणि त्यानंतर एक चमचा असं पाणी ॲड केलेलं आहे. त्यानंतर इथे एक चमचा मी तूप ॲड केलेला आहे. माझा गूळ थोडासा काळा आहे, मी खाण्याचा गूळ आहे आणि तुम्ही चक्कीचा पण वापरू शकता. तर माझ्याकडे जो अवेलेबल आहे तो मी वापरलेला आहे, तुम्ही व्हाईट कलरचा पण वापरू शकता. तर आपलं झालं आहे का नाही पाक त्यासाठी आपण चेक करून घेऊ. असं हे आपलं आणखी झालेलं नाही, थोडंसं ह्याला 1 ते 2 मिनटं त्याला मस्त असं परतून घेऊ. त्यावेळेस काय होतं, मस्त असं नरम नरम लाडू होतात, कडक होत नाहीत. हे बघा अशा पद्धतीने. आणि पाक खूप पटकन बनला जातो आणि मग लाडू कडक होतात, त्यामुळे असं चेक करत जायचं आहे. हे बघा परत मी चेक करत आहे. तर असं हे जेलीसारखं झालं पाहिजे आपला. हे बघा अशा पद्धतीने ही जेली झाली की आपण त्यामध्ये ॲड करू.
त्यानंतर काय होतं, थोडंसं आपण हे सर्व टाकेपर्यंत थोडासा पाक पुढे जातो. तर अशा पद्धतीने आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि मस्त असं हे झाल्यानंतर आपल्याला कमी गॅस करायचा आहे. त्यानंतर आपल्याला मिश्रण काढून घ्यायचं आहे एका प्लेटामध्ये, आधीच्याच प्लेटामध्ये काढून घेतलेलं आहे मी. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला टोपण घ्यायचं आहे आणि टोपणाला थोडंसं तूप ॲड करायचं आहे. मस्त असं सर्व पद्धतीने लावून घ्यायचं आहे पूर्ण. काय करायचं आहे, आधी टोपण धुवून घ्यायचं आहे आणि मगच त्याला आपल्याला तूप लावायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला लाडू करायचे आहेत. थोडंसं हे गरम आहे त्यामुळे निघत नाही, थोडं थंड झालं की तुम्ही हे करा. त्यानंतर असे अलगद लाडू निघून जातील. मस्त असे लाडू तयार आहेत, तुम्ही बघू शकता मस्त झालेत की नाही एकसारखे आणि मस्त अशी हळदी कुंकवाला देण्याचं लाईक सबस्क्राईब.